Vaishali किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी माझ्या मुलीच्या आवडीची रेसिपी बनवत आहे, पावभाजी. आणि ही भाजी बनवण्यासाठी मी घरी असलेल्या भाज्या घेतल्या आहे आणि छान धुवून कट करून घेतल्या आहे. आणि ह्या भाज्या आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये मी पाणी टाकलं आणि एक कलमीचा तुकडा टाकला, मीठ, हळद आणि थोडं तेल टाकून घ्यायचं आणि 3 शिट्ट्या कुकरला काढून घ्यायच्या आणि छान मॅश करून घ्यायची भाजी थंड झाल्यावर. आता मी इथे फोडणीसाठी कांदा, लसूण अद्रकची पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो, शिमला मिर्च घेतली आहे, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो भाजीला, आणि सांबार हे साहित्य घेतलेले आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून देऊ. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकू. त्यानंतर कांदा परतून घ्यायचा छान लालसर होईपर्यंत. आपला कांदा झालेला आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ. त्यानंतर लसूण आणि अद्रकची पेस्ट केली. अद्रक मी थोडा इथे किसूनच घेतलेला आहे, याच्यामुळे पण चांगला फ्लेवर येतो. आणि छान होऊ द्यायचं. आणि आता यामध्ये शिमला मिर्च घालून घेऊ. शिमला मिर्च अशी फोडणीमध्ये टाकली की खूप छान चव येते. सर्व छान परतून घेऊ. आता आपण घालून घेऊया याच्यामध्ये सुके मसाले. त्यामध्ये धनिया पावडर, हळद, लाल तिखट. तुमच्याकडे जर शिमला मिर्चचं तिखट असेल तर फारच छान. आणि मसाले छान परतून घेऊया. त्यामध्ये घालू टोमॅटो. टोमॅटो लवकर होण्यासाठी मीठ घालून घेऊया. आणि इथे मी घालणार आहे सुहानाचा पावभाजी मसाला. तुम्ही कुठला पण घालू शकता. आणि हे आपले मसाले छान झाले की आपण याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालून घेऊ आणि आपण मॅश केलेली पाव भाजी याच्यामध्ये टाकून घेऊया. मी इथे गरम पाण्याचाच वापर केलेला आहे, त्यामुळे चव चांगली येते. नक्की ट्राय करा ही भाजी तुम्ही. भाजी थोडी गार झाली की भाजीला खूप छान रंग येतो. आपण पाहू शकता की भाजीला किती छान रंग आलेला आहे. खूप छान अशी ही भाजी आपली बनलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. या तर मग पावभाजी खायला.